पिंपळनेरमध्ये तिघांचा मृत्यू, साक्री तालुका हादरला. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे लग्नात रक्तरंजित वाद, 3 ठार, अनेक जखमी. आनंदाचा सोहळा मातमात बदलला. वादातून धारदार शस्त्राने तिघांचा खून. लग्नातील वादानं घेतले 3 जीव, साक्री तालुक्यात हळहळ व्यक्त. नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन 24 न्यूज. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात एक हृदयद्रावक घटना घडली. पिंपळनेर येथील एका आनंदाच्या क्षणावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळला. विवाह सोहळ्यातील किरकोळ वादानं 3 जीव घेतले. मिळालेल्या माहितीनुसार पिंपळनेर येथे एका कौटुंबिक लग्न समारंभात नातेवाईकांमध्ये किरकोळ कारणावरून सुरू झालेला वाद क्षणात तीव्र हाणामारीत परिवर्तित झाला. हा वाद इतका वाढला की त्यात धारदार शस्त्रांचा वापर करण्यात आला. या भांडणात सोनू गोसावी, देवेंद्र पवार आणि साई गोसावी या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 2 ते 3 जण गंभीर जखमी अवस्थेत उपचार घेत आहेत. घटनेनंतर आरोपी गुजरातच्या दिशेने कारने पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. मात्र पिंपळनेर पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवत गुजरात बॉर्डरवरील ओटबारी घाटात स्थानिक नागरिकांच्या मदतीने ट्रॅफिक जाम करून आरोपींची गाडी थांबवली. या प्रकरणात कांतीलाल गोसावी वय 42, जयवंत गोसावी वय 36 आणि वाहन चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आणि पिंपळनेर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास सुरू आहे. विवाहासारख्या आनंदाच्या क्षणी घडलेला हा दुर्दैवी प्रकार संपूर्ण साक्री तालुक्यात हळहळ व्यक्त करणारा ठरलाय. नातेवाईकातील क्षुल्लक वाद किती मोठं दुःख निर्माण करू शकतो याचं हे भयावह उदाहरण आहे. परिवर्तन 24 न्यूज आपल्या संपूर्ण टीमतर्फे मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली. घडामोडींची अचूक आणि जबाबदार रिपोर्टिंग, परिवर्तन 24 न्यूज.
माजी नगरसेवक साक्री, भटके विमुक्त हक्क परिषद उत्तर महाराष्ट्र शिवसेना संपर्क प्रमुख. इथं पिंपळनेर, इथं घोडेमाल, इथं माझ्या भाषाची मुलीचं लग्न होता. विजू गोसावी त्याची मुलीचं लग्न होता. त्यांनी पत्रिका दिली. मुलगी पिंपळनेरची मुलगी सोनगडला दिलेली आहे. तर सोनगडला दिलेली आहे तर सोनगडवाल्यांचे जरा वागणूक त्यांचे जे आहे ना राहणीमान सर्व आहे ना, ते लोकांना कोणाला बी भांडतात. तर त्यांनी स्टेटस टाकला का पिंपळनेर लग्नामध्ये 18 तारीख, 19 तारीख आणि 20 तारीख ह्या तारखेला आम्ही तुम्हाला काय आहे आमचा दाखवू आणि तुमचं काय अस्तित्व आहे ते संपू. तर मी रात्री मुंबईला होतो. मुंबईहून येताना 11 वाजता पिंपळनेर इथं माझ्या भाषाकडे गेलो. म्हटलं भाऊ हे लोक असे असे स्टेटस टाकताय, तर स्टेटस टाकताय म्हटलं तर तुझ्या घरात लग्न आहे म्हटलं तर लग्नात भांडण व्हायला नको म्हटलं तर तू तिथला नवरदेव आहे त्यांना सांगून काही समजून दे ग, जेणेकरून भांडणं होणार नाही. पण तरी माझ्या मनात धाक होता. माझ्या मनात धाक असताना म्हणे मामा म्हणे तसं काय होणार नाही, तुम्ही या बिंदास म्हणे, आज साखरपुडा आहे म्हणे, रात्री हळदी आणि उद्याचं लग्न आहे म्हणे, तुम्ही यात म्हटलं बघा. तरी मी जयू अण्णाला सोबत घेतला. जयू अण्णाला साक्रीहून निघताना, साखरपुड्याला निघताना जयू अण्णाला सोबत घेतला आणि साक्री पिंपळनेर पोलीस स्टेशनला गेलो.